अशी घटना घडली. आम्ही विसापूरच्या पायथ्याशी थांबतो, आमचं एकलंच घर आहे. तर ते मुलगी आमची तिथं अशी थांबली होती, वाळूच्या ढिगावर खेळत होती. ह्यांना मी जेवाय बिवाय केलं, जेवण दिलं आणि एक मी गेले आपल्या शेतावर निघून. आणि ती पोरगी अशी खेळायला लागली आणि माझी सून आणि ती भाशी ती अशी घरात स्वयंपाक करत होती. तर ती काउंटरला ती आली, तर ती पोरगी तिकडून रडत आली. म्हणते आई अं, नाही मम्मी, म्हणते अगं त्या पोलीस काकाने आहे ना मला अशी बाजूला नेली आणि माझे चड्डीत हातबीत घातला. हा, आणि ती पोर रडत आली, घाबरली पक्की. हा, मग माझ्या मुलग्याने मला फोन केला, तर मी पळत आले घरी. घरी आले म्हणते बाबा काय झालं रे? तर म्हणतो आई तिला आहे ना, म्हणतो बघ ह्या भाडखावाने बघ म्हणतो काय केलं आई, तू सांगते ह्याला मुस्कड म्हणतो मला म्हणतो. तर मी म्हणले थांबा बाबा, कायद्याच्या आरी जाऊ नका जरा, आपला तात्या म्हणजे हा माझा भाव आहे, म्हणजे बाबा त्याचा मला विचार घेऊ दे, मग त्याला काय करायचं ते करू, नाही तर म्हणजे याला आपण पोलीस कंप्लेंट करू आणि तिथं जाऊ. मग साहेबांना बोलावलं आम्ही, तर मेन साहेब आलं, तर म्हणलं आजी काय काय झालं? तर मी हेच सांगितलं त्यांना खरं खरं की म्हणले बाबा असं असं ह्यांनी केलं की माझी पोरगी खेळायला गेली आणि खेळता खेळता म्हणले यांनी बाजूला नेऊन तिची असं अं, छेड काढली. हा, आणि तुम्ही कायद्याने जर असं करत असाल तर आम्ही कायदा मागायचा कोणाक सांगा ना. हा, आज तुम्ही कायदावाले लोक आहेत ना, मग आम्ही हात पसरायचं कोणाक ते सांगा ना मला तुम्ही. हा हा, मग आता आमची मागणी एवढीच आहे की त्याला आहे ना शिक्षा मात्र झाली पाहिजे, आमची एवढीच मागणी आहे त्याला.
तुमची मागणी आहे?
हा, का आता आमचं एकलंच घर पडतं, साहेबांना पण दाखवलं, आमच्या दरवाजांना दरवाजा नाही, खिडक्या नाही माझ्या घराला, आणि एकला आहे राना रानात मी राहते. हा, उद्या काय कोणी येऊन करायचं मग त्याला काय? आणि फुल प्यालेला माणूस, पक्का प्यालेला. हा, आणि तुम्ही कायदेवालेच लोक, तुमची खाकी चढून उपयोगच काय त्यांचा सांगा ना मला तुम्ही आता. हा, तुम्ही खाकी चढून तुम्ही बाकी करायला लागला लोकांची, गरिबाची छेड काढायला लागलं, आणि ती पण चिमुकल्या पोरीची. हा, मग काय करायचं आम्ही सांगा ना त्याला. मग याला आम्हाला काय न्याय भेटला पाहिजे का नको सांगा ना मला. एवढंच आमचं म्हणणे आहे. बाकी काय नाही आमचं म्हणणे.
सर, नेमकी काय घटना घडलेली आहे? कारण एका पोलीस कर्मचाऱ्यानं अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचं समोर येत आहे. नेमकी कधीची घटना आहे आणि अ, त्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे?
अ, काल दिनांक पंचवीस अ, नाताळ असल्यामुळे आपण सर्व किल्ले आणि आपल्या परिसरात बंदोबस्त लावलेला आणि हा जो कर्मचारी आहे हा आपण मुख्यालय प- मुख्यालयातनं आपण जास्तीचे कर्मचारी मागवलेले, तर त्याची नेमणूक प- किल्ल्याच्या पायथ्याशी होती आणि त्यांचं एक द दुकान आहे तिथे आणि त्या ती जी पीडित आहे ती त्या दुकाना अ, द- जी जा- चालवतात त्यांची मुलगी आहे आणि साधारणतः चारच्या सुमारास अ, अशी कंप्लेंट आली की बाबा की तिने मुलीवरती काहीतरी असॉल्ट वगैरे झालेलं आहे. ते लगेच आम्ही घटनास्थळी गेलो. डी वाय एस पी साहेब आम्ही घटनास्थळी गेलो. त्याच्यानंतर त्या जो क- कर्मचारी आहे त्याला इथे आणला आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती गुन्हा दाखल केला बी एन एसच्या कलमांप्रमाणे, तसेच ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे आणि अ, आपले पोक्सो कायद्याअंतर्गत त्यांच्यात गुन्हा केला. त्याला कर्मचाऱ्याला अटक करण्यात आलेली आहे आणि आता सध्या ॲट्रॉसिटी असल्यामुळे डी वाय एस पी मायने साहेब त्यांचा तपास करत आहेत आणि आता त्यांना रिमांडला घेऊन गेलेले आहे. दरम्यानच्या काळामध्ये त्या मुलीची वैद्यकीय तपासणी झालेली आहे. तसंच अ, संबंधित जे आपण सी डब्ल्यू सीला वगैरे पण आता हजर करणार आहोत. आज त्यांच्याशी हे झालेलं आहे. मुलीची तब्येत चांगली आहे आणि
आरोपी जो आहे तो मद्यधुंद असल्याचं बोललं जात आहे.
आपण त्याची तपासणी केलेली आहे, त्याचं ब्लड सॅम्पल घेतलेलं आहे आणि ते गणेश खिंडला आपण पाठवलेलं आहे आणि ते असंबद्ध बोलत होता असं ते अ, डॉक्टरांनी, जो इनिशियल डॉक्टर आहेत त्यांनी जसा त्याचा एक रिपोर्ट दिलेला आहे. जसं अ, म्हणजे ब्लड सॅम्पलवरनं नंतर त्यांचं हे
जो संबंधित कर्मचारी आहे त्याच्यावर आतापर्यंत काय कारवाई झालेली आहे?
त्याच्यावर त्याला अटक केलेलं आहे आता आणि त्याच्यावरती सस्पेन्शनची पण कारवाई झालेली आहे आणि अजून जसं जसं घटना पुढे होईल त्याप्रमाणे अजून कठीण. माननीय एस पी साहेबांनी स्वतः इथे व्हिजिट केलेली आहे, रात्री घटनास्थळ व्हिजिट केलेलं आहे आणि त्या आरोपी सगळ्यांशी बोलणं, त्यांच्याशी बोललेले आहेत पर्सनली, याची गांभीर्यानं दखल घेतलेली आहे.